घरात महिला वर्गांना पडणारा प्रश्न म्हणजे मुलांच्या डब्याला काय द्यायचं, ते हेल्दी सुद्धा असलं पाहिजे आणि ते मुलांना आवडलं सुद्धा पाहिजे. कारण काही मुलं आपण हेल्दी नाश्ता देतो परंतु ते तसाच डबा घरी घेऊन येतात, खात नाहीत आणि मग आपलं टेन्शन वाढतं. तर असं होऊ नये यासाठी ही रेसिपी अतिशय उत्तम आहे. तर चला सुरू करूया आजच्या रेसिपीला. यासाठी आपण अतिशय हेल्दी अशा भाज्या वापरणार आहोत. यामध्ये गाजर घेतलेले आहेत, हे धुवून स्वच्छ करून कापून सुद्धा घेतलेले आहेत साईडने. शिमला मिरची घेतलेली आहे, यामधल्या बिया काढलेल्या आहेत. थोडंसं बीट घेतलेलं आहे, अर्ध त्याचं साल्ट वगैरे काढून घेतलेलं आहे. यानंतर आपण 2 कांदे घालणार आहोत. आता मी हे सगळं एकत्र करते कारण मी हे फूड प्रोसेसरमधून बारीक करून घेणार आहे. यानंतर यामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण आहे, अद्रक आहे आणि 2 हिरव्या मिरच्या आहेत. आता बघा फूड प्रोसेसरमध्ये मी ग्राइंड करणार आहे. यामुळे फूड प्रोसेसरच्या या भांड्यामध्ये आपण ह्या सगळ्या भाज्या टाकून घेऊया. अर्ध्या भाज्या मी अगोदर टाकणार आहे आणि याला एक लॉक सिस्टीम असते, वरचं झाकण आपण अशा प्रकारे बंद करून घेऊया. हे लॉक लागल्यानंतरच फूड प्रोसेसर चालू होतं. त्यानंतर आपण हे बारीक करण्यासाठी भाज्या घेऊन जाऊया प्रोसेसरकडे. हे बघा अशा प्रकारे हे टूल दिलेलं असतं आणि यामध्ये आपण हे भांडं अडकवणार आहोत. यानंतर याला सुद्धा एक लॉक दिलेलं आहे कंपनीने आणि ते सुद्धा आपण असं बंद करून मग एका मिनिटामध्ये आपल्या भाज्या बारीक होतात. जर तुमच्याकडे फूड प्रोसेसर नसेल तर तुम्ही चाकूच्या किंवा विळीच्या साहाय्याने सुद्धा या भाज्या बारीक करून घेऊ शकता, परंतु वेळ वाचावा यासाठी हे टूल अतिशय उत्तम आहे. यामध्ये आता बाकीच्या राहिलेल्या भाज्या सुद्धा वरतून आपण टाकून घेणार आहोत आणि ह्या सुद्धा आपण बारीक चिरून घेणार आहोत. तर इतक्या सुंदर भाज्या कापल्या जातात की नाही, मला ते फार आवडलं म्हणून मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलं की जेणेकरून माहिती होईल. नोकरी करणाऱ्या महिलांना रोज रोज भाज्या कापायला तेवढासा वेळ पुरत नाही, त्यामुळे हे फूड प्रोसेसर अतिशय उत्तम आहे. तर अशा प्रकारे बघा 1 मिनिटामध्ये माझ्या सगळ्या भाज्या कापून झालेल्या आहेत आणि त्या सुद्धा अतिशय बारीक कापून झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता हे किती सुंदर कापलं गेलेलं आहे. तर ह्या सगळ्या भाज्या आपण आता काढून घेणार आहोत. आता एका बाउलमध्ये मी 1 वाटी एवढा रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये 4 ते 5 चमचे एवढं तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर कॉर्नफ्लोअर घातलं तरी सुद्धा चालू शकेल. रवा जर घालायचा नसेल तर त्याऐवजी आपण बेसन पीठ सुद्धा घालू शकतो. आता ह्या कापून घेतलेल्या ज्या भाज्या आहेत त्या भाज्या मी यामध्ये घालून घेणार आहे. कॉर्न सुद्धा मी थोडेसे ग्राइंड करून घेतलेले आहेत, जास्त बारीक केलेले नाहीत. जास्त बारीक करून घेतले तरी चालतात, परंतु मी जरा ओबडधोबडच करून घेतलेले आहेत. यानंतर हे वाटण सुद्धा वाटून घेतलेलं आहे आणि ते वाटण आपण यामध्ये घालणार आहोत. अर्धी वाटी दही सुद्धा यामध्ये घातलेलं आहे.
चवीनुसार मीठ आपण या ठिकाणी घालणार आहोत. आता यामध्ये आपल्याला पाणी घालण्याची अजिबातच गरज नाहीये, आपण पाणी न घालताच हे मिश्रण मळणार आहोत. तर यामध्ये थोडंसं चवीसाठी लाल तिखट घातलेलं आहे. ऑरिगॅनो फ्लेक्स असतील तर तुम्ही घालू शकता, नाही घातले तरी चालेल. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार धणा जिरा पूड किंवा गरम मसाला सुद्धा ॲड करू शकता. तर अशा प्रकारे आपण हे सगळं छान मळून घेऊया आणि मळून झाल्याच्या नंतर हे 15 ते 20 मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवून देणार आहोत. तर पहा, हे याला अजिबातच पाण्याची गरज लागलेली नाहीये, हे छान बाइंड होतंय, म्हणजे हे आता तयार आहे. तर ह्याला झाकून ठेवूया आणि 15 ते 20 मिनिटांनंतर मी हे करायला घेतलेलं आहे. या ठिकाणी चीज क्यूब सुद्धा छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कापून घेतलाय आणि अशा प्रकारे पारी तयार करून यामध्ये चीज क्यूब घालून आपण असे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे सगळे गोळे आपण तयार करून घेतलेले आहेत. यानंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. आता यामध्ये काय करायचं आहे, आप्पे पात्र घ्यायचं आहे आणि त्याला तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. ते बऱ्यापैकी गरम झाल्याच्या नंतरच आपण यामध्ये बॉल्स ठेवणार आहोत. पात्र जर गरम झालं नाही तर पात्राला बॉल्स चिकटतील, त्याच्यामुळे पात्र गरम झाल्याच्या नंतरच आपण हे बॉल्स यामध्ये ठेवणार आहोत. सगळे बॉल्स यामध्ये ठेवून घेतल्याच्या नंतर त्याला आपण झाकण लावणार आहोत. तर आता हे बघा, अशा पद्धतीने आपण हे बॉल्स ठेवून घेऊया आणि हे सगळे बॉल्स ठेवल्याच्या नंतर याला झाकण लावून मंद गॅसवरती 4 ते 5 मिनिटांसाठी आपण ठेवून देऊया. हे मस्त क्रिस्प होतात आणि 4-5 मिनिटं झाल्याच्या नंतर आपण उघडून पाहूया. हे सुंदर पद्धतीने भाजले गेलेले आहेत. आता आपण दुसऱ्या साईडने सुद्धा त्याच पद्धतीने पलटून झाकण ठेवून हे 3-4 मिनिटांसाठी भाजून घेणार आहोत. हे पहा, सगळे बॉल्स आता आपण असे पलटून घेणार आहोत आणि नंतर मग त्यावरती झाकण ठेवणार आहोत. अगदी कमी वेळामध्ये होणारा हा नाश्ता आहे, पटकन बनवू शकता. आता याला झाकण लावून ठेवलंय. दुसऱ्या बाजूनी सुद्धा हे बॉल्स अगदी छान शेकले गेलेले आहेत आणि यानंतर आपण हे काढून घेणार आहोत. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये, खरं तर आपण भिजवलं जर नाही पीठ तर 10 ते 15 मिनिटांमध्ये हे तयार होतं आणि थोडंसं भिजायला ठेवलं तर अर्ध्या तासामध्ये ही रेसिपी बनवून तयार होते. त्यामुळे फारशी झंझट याच्यात नाहीये आणि खायला सुद्धा अतिशय चवदार लागतं. तर हे चीज बॉल्स तयार झालेले आहेत. हे तुम्ही सॉस सोबत, पिझ्झा पास्ता सॉस सोबत किंवा मग साधं आपलं पेरी पेरी मसाला स्प्रिंकल करून किंवा मेयोनीज सोबत खाऊ शकता. अतिशय रुचकर लागतात आणि मुलं सुद्धा हे आवडीने खातात. तर रेसिपी कशी वाटली हे सांगायला नक्की विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.